श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, दररोज आपण अनेक कामं करतो, पण काही कामांमुळे आपल्या घरात लक्ष्मी टिकत नाही. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण या सवयी अगदी आपल्या रोजच्या जीवनातल्या आहेत. तर जाणून घेऊया त्या कोणत्या सवयी आहेत. वास्तुशास्त्र केवळ घराच्या दिशा आणि वस्तूंशी संबंधित नाही, तर ते आपल्या जीवनाच्या प्रत्येक पैलूवर खोलवर परिणाम करतं. अनेकदा असं होतं की कठोर परिश्रम करूनही अपेक्षित यश मिळत नाही आणि यामागे आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा पण एक महत्त्वाचं कारण असू शकतं. वास्तूमध्ये अशा अनेक गोष्टी सांगितल्या आहेत ज्या घरात असायला नको, कारण त्या दुर्भाग्य आणि आर्थिक अडचणींना आमंत्रण देतात. सोबतच मानसिक शांतताही हिरावून घेतात. चला तर मग जाणून घेऊया वास्तुशास्त्रानुसार कोणत्या गोष्टी आपल्या घरात दरिद्रता घेऊन येतात. पण त्याआधी जर तुम्हालाही माता लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल तर या महत्त्वपूर्ण माहितीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी अवश्य लिहा. आता बघूया अवेळी निद्रा आणि नकारात्मक सवयी कोणत्या आहेत. सूर्योदयानंतरची दीर्घ निद्रा. मित्रांनो, लक्षात ठेवा, सूर्योदयानंतर उशिरापर्यंत झोपून राहणं किंवा अंथरुणावर निष्क्रियपणे पडून राहणं हे आपल्या घरात नकारात्मकतेला आमंत्रण देतं आणि आपल्या संस्कृतीत सूर्योदयापूर्वी उठण्याची महती सांगितली आहे, ज्यामुळे घरात समृद्धी नांदते. नंबर दोन, संध्याकाळचे आर्थिक व्यवहार. जर तुम्हाला कुणाला कर्ज द्यायचं असेल किंवा कुणाकडून काही घ्यायचं असेल तर हे काम सूर्यास्तापूर्वीच करा. सूर्यास्तानंतर केलेले आर्थिक व्यवहार नुकसानीचं कारण बनू शकतात. नंबर तीन, नखे चावण्याची सवय. लहानपणी तुम्हाला कोणीतरी नक्कीच या सवयीबद्दल ओरडलं असेल, तर मानलं जातं की नखे चावल्याने आपल्या राशीतील सूर्य कमजोर होतो, डोळ्यांचे विकार वाढतात आणि अपयश पदरी येतं. नंबर चार, अस्वच्छ स्वयंपाकघर. रात्री आपल्या किचनमध्ये वापरलेली भांडी आणि पसारा तसाच ठेवू नका. जर तुमचं स्वयंपाकघर अस्वच्छ असेल तर माता अन्नपूर्णा नाराज होऊ शकतात, ज्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा वाढते आणि धान्याची कमतरता जाणवते. नंबर पाच, रात्री झाडू मारणे. वास्तुशास्त्रानुसार रात्रीच्या वेळी घरात झाडू मारणे निषिद्ध आहे. असं मानलं जातं की झाडूमध्ये लक्ष्मी मातेचा वास असतो आणि रात्री झाडू मारल्यास त्या रुष्ट होतात. म्हणूनच झाडूला पाय लागणे सुद्धा अशुभ मानलं जातं. नंबर सहा, विखुरलेली चप्पल जोडी. तुमच्या घरात जर चप्पल जोडी विखुरलेली असेल तर यामुळे घरात अनावश्यक तणाव निर्माण होतो, धनाची कमतरता येते आणि यश मिळण्यात अडचणी येतात. नंबर सात, अंधारलेला मुख्य दरवाजा. तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावर कधीही अंधार नसावा. जर दरवाजा अंधारात असेल तर यशस्वी होणारी कामही बिघडू शकतात आणि खूप प्रयत्नानंतरही यश मिळत नाही.
आता बघूया नकारात्मक ऊर्जा वाढवणाऱ्या वस्तू कोणत्या. नंबर एक, रिकामी बादली. बाथरूममध्ये ठेवलेली रिकामी बादली नकारात्मक ऊर्जा वाढवते, म्हणूनच बाथरूममधली बादली नेहमी पाण्याने भरलेली ठेवा आणि पाणी नसेल तर ती उलटी करून ठेवा. नंबर दोन, अंथरुणावर भोजन. अनेक लोक अंथरुणावर बसून जेवतात, जे की वास्तुशास्त्रानुसार पूर्णपणे चुकीचं आहे. असं केल्याने लक्ष्मी माता नाराज होतात आणि अंथरूण अस्वच्छ होतं आणि अशा अंथरुणावर झोपल्यास रात्री वाईट स्वप्न पडू शकतात. नंबर तीन, अस्वच्छ घर. घरात नेहमी स्वच्छता ठेवा, कारण जिथे स्वच्छता असते तिथेच लक्ष्मी मातेचा वास असतो. पण लक्षात ठेवा, सूर्योदयानंतर चुकूनही झाडू पोछा करू नका, ज्यामुळे आर्थिक अडचणी निर्माण होऊ शकतात. नंबर चार, तुटलेला आरसा. वास्तुशास्त्रानुसार आरसा सकारात्मकतेचं प्रतीक असलं तरीही तुटलेला आरसा नकारात्मक ऊर्जा आणि दुर्भाग्य आकर्षित करतो. यामुळे घरातील सदस्यांच्या जीवनावर आणि आर्थिक परिस्थितीवर वाईट परिणाम होतो. म्हणून तुटलेला आरसा त्वरित घरातून बाहेर काढा. नंबर पाच, नळातून गळणारे पाणी. अनेक लोकांना नळ उघडा ठेवण्याची किंवा त्यातून पाणी गळण्याची सवय असते. वास्तुशास्त्रानुसार हे अशुभ मानलं जातं. यामुळे तुम्हाला आरोग्याशी संबंधित त्रास होऊ शकतो आणि तुम्ही मानसिकदृष्ट्या कमजोर होऊ शकता. आता बघूया नकारात्मकता पसरवणारी सजावट आणि साठवण. नंबर एक, कृत्रिम झाडे आणि फुले. वास्तुशास्त्रानुसार घरात कृत्रिम झाडे आणि फुलं ठेवणे हे अशुभ मानलं जातं. या गोष्टी घरात नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढवतात आणि कुटुंबातील सुख शांती भंग करतात. आर्टिफिशियल रोपं दिसायला सुंदर असली तरी कुटुंबातील सदस्यांचे संबंध बिघडवू शकतात आणि लोकांमध्ये दिखाव्याची वृत्ती वाढू लागते. नंबर दोन, अव्यवस्थित स्टोअररूम. आपण अनेकदा ज्या गोष्टींची गरज नसते त्या स्टोअररूममध्ये ठेवतो, ज्यामुळे तिथे जाळे लागणे किंवा ती खोली अस्वच्छ राहणे स्वाभाविक आहे. जिथे घाण असते अशा ठिकाणी माता लक्ष्मी वास करत नाही. अशा घरात राहणाऱ्या लोकांना आर्थिक अडचणींचा सामना करावा लागतो आणि दरिद्रता पसरते, कर्ज वाढू लागतो. नंबर तीन, गंजलेलं लोखंड आणि जुनी कुलूप. गंज लागलेले खराब लोखंड शक्य तितक्या लवकर घरातून बाहेर टाका. घरात कधीही जुने खराब किंवा गंज लागलेले कुलूप ठेवू नये. असं मानलं जातं की यामुळे घरातील लोकांची प्रगती थांबते आणि यशामध्ये अडथळे निर्माण होतात. नंबर चार, तुटलेल्या वस्तू. तुटलेली भांडी, आरसा, झाडू, मग, कप, इलेक्ट्रॉनिक सामान, फोटो, फर्निचर, दिवा वगैरे कोणतीही तुटलेली वस्तू घरात ठेवू नये. यामुळे घरात नकारात्मकता यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि उत्पन्नावर परिणाम होतो आणि व्यक्ती आर्थिकदृष्ट्या त्रस्त राहतो. नंबर पाच, वाळलेली झाडे. जर तुमच्या कुटुंबातील काही लोकांचं आरोग्य ठीक नसेल तर तुमच्या घरात वाळलेली झाडे असू शकतात. वास्तुशास्त्रानुसार घरात वाळलेली झाडे ठेवल्यास तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला आरोग्यविषयक समस्या उद्भवू शकतात.
म्हणून घरात झाडे ठेवली असतील तर त्यांना रोज पाणी द्या आणि जेणेकरून ती ताजीतवानी राहतील. आता बघूया वेळेचं महत्त्व आणि नकारात्मक आकर्षण. नंबर एक, बंद घड्याळ. वास्तुशास्त्रानुसार घरात तुटलेली किंवा बंद घड्याळे असतील तर ती तात्काळ काढून द्या. बंद घड्याळ तुमच्या वेळेवर वाईट परिणाम करू शकतं, ज्यामुळे घरात राहणाऱ्या लोकांना तणाव आणि दुर्दैवाला सामोरे जावं लागतं. त्यामुळे नकारात्मक ऊर्जा घरातून जात नाही. म्हणूनच घरात कुठेही बंद घड्याळ असतील तर ते दुरुस्त करा किंवा घरातून बाहेर काढा. नंबर दोन, अँटिक वस्तू. वास्तुशास्त्रानुसार तुम्हाला जर अँटिक वस्तू जमा करण्याचा छंद असेल तर त्या वस्तू काळजीपूर्वक आणा, कारण अशा प्राचीन वस्तू अनेकदा त्यांच्या मागील मालकांची ऊर्जा आणि कहाण्या सोबत घेऊन येतात. म्हणून अँटिक वस्तू घरात आणण्यापूर्वी तिचा इतिहास जाणून घ्या, कारण याचा तुमच्या जीवनावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. नंबर तीन, जुने कॅलेंडर. वास्तुशास्त्रानुसार नवीन वर्ष आले की आपण नवीन कॅलेंडर लावतो, पण जुने काढून टाकण्याऐवजी जपून ठेवतो. असं बिलकुल करू नये, कारण जुनं कॅलेंडर भूतकाळाचं प्रतीक असतो. त्यामुळे जुने कॅलेंडर त्वरित घरातून काढून टाका. नंबर चार, संध्याकाळचे दान. संध्याकाळचे दान. जर तुमची आर्थिक परिस्थिती खराब असेल तर त्याचं एक कारण असंही असू शकतं की तुम्ही संध्याकाळनंतर दूध, तूप आणि मीठ यांसारख्या वस्तूंचं दान करता. असं मानलं जातं की संध्याकाळनंतर या वस्तूंचं दान केल्याने आर्थिकदृष्ट्या नकारात्मक परिणाम होतो. नंबर पाच, झाडूची दिशा. तुम्ही तुमच्या घराच्या उत्तर, पश्चिम किंवा वायव्य कोपऱ्यात झाडू ठेवा, मात्र चुकूनही उत्तर पूर्व किंवा दक्षिण पूर्व कोपऱ्यात किंवा पूजा घरात झाडू ठेवू नका. तसेच तुटलेली किंवा जुनी झालेली झाडू वापरू नका. आता बघूया अन्नाचे महत्त्व आणि पूजेतील गोष्टी. नंबर एक, रिकामे अन्न भांडार. स्वयंपाकघरात माता अन्नपूर्णेचा वास असतो आणि अन्न भांडार कधीच रिकामे ठेवू नये. वास्तुशास्त्रानुसार ज्या घरांमध्ये अन्न भांडार ठेवण्याचे पात्र रिकामे असते तिथून घराची सुखसमृद्धी निघून जाते आणि लक्ष्मी मातेसोबतच अन्नपूर्णा माता देखील नाराज होऊ शकतात. त्यामुळे हे लक्षात ठेवा की घरातील अन्न भांडार कधीही रिकामे ठेवू नये. अन्नाच्या पात्रात काहीतरी नक्कीच असावे. नंबर दोन, रिकामी पर्स. असं सांगितलं जातं की आपली पर्स कधीच रिकामी ठेवू नये. जर पैसे नसतील तर एक नाणे तरी ठेवा. पर्स रिकामी ठेवल्यास लक्ष्मी माता नाराज होतात आणि सुखशांती निघून जाते. त्यामुळे हे लक्षात ठेवा. नंबर तीन, रिकामे पूजा कलश. पूजाघरात ठेवलेला कलश कधीच रिकामा ठेवू नये. सांगितलं जातं की पूजा कलशात ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा वास असतो. पूजा कलशाचा संबंध व्यक्तीच्या जीवनाशी असतो. त्यामुळे विशेषतः हे लक्षात ठेवा की पूजा कलश कधीही रिकामा ठेवू नये.
त्यामध्ये गंगाजल नक्की भरून ठेवा. यामुळे घरात सुखसमृद्धी येते आणि प्रगतीचे सर्व मार्ग खुले होऊ शकतात. नंबर चार, संध्याकाळचे केस विंचरणे. सूर्योदयानंतर केसांमध्ये कंगवा करणे वास्तुदोष मानले जाते. संध्याकाळी केस विंचरणे टाळा. असे केल्यास लक्ष्मी माता रुष्ट होऊ शकतात. आता बघूया महिलांचा आदर आणि पवित्रता. नंबर एक, स्वयंपाकघरातील प्रवेश. महिलांनी स्वयंपाकघरात स्नान केल्यानंतरच प्रवेश करावा. स्नान करण्यापूर्वी स्वयंपाकघरामध्ये प्रवेश करू नये. लक्ष्मी मातेला प्रसाद अर्पण करण्याआधी जर तुम्ही काही खाल्ले तर त्या नाराज होऊ शकतात. नंबर दोन, घरातील स्त्रीचा सन्मान. असं घर जिथे स्त्री नेहमी रागात असते आणि कधीही आनंदी नसते तेथे लक्ष्मी मातेची कृपा राहत नाही. घरात नारी शक्तीचा सन्मान करणे हे देवीचा अपमान मानले जाते. स्त्री देवी स्वरूप असते, तिचा अपमान केल्याने आपल्यावर लक्ष्मी माता रागवते. नंबर तीन, खंडित मूर्ती आणि ग्रंथ. देवी देवतांच्या खंडित मूर्ती, फाटलेले फोटो किंवा ग्रंथ हे घरात ठेवणे अशुभ मानले जाते. ते पवित्र नदीत विसर्जित करावे. नंबर चार, स्वयंपाकघरातील औषधे. चुकूनही स्वयंपाकघरात औषध ठेवू नये. ही सवय घरातील सदस्यांच्या आरोग्यावर परिणाम करते. नंबर पाच, बाथरूम आणि टॉयलेटचे दरवाजे. बाथरूम आणि टॉयलेटचे दरवाजे अनावश्यकपणे उघडे ठेवणे हे दुकान आणि घरात पैशांचे नुकसान करणारे असते. हेही लक्षात ठेवा की या दरवाजांचे उघडणे आणि बंद करणे आवाज न करता शांतपणे व्हावे. आता बघूया मोफत वस्तू आणि नकारात्मकता. नंबर एक, मोफत मीठ. वास्तुशास्त्रानुसार मिठाचा संबंध शनिदेवाशी आहे. असं मानलं जातं की इतरांकडून कधीही फुकटात मीठ घेऊन वापरू नये. जर काही कारणास्तव मीठ घ्यावे लागले तर त्याच्या बदल्यात काहीतरी द्यावे. फुकटात मीठ वापरल्याने जीवनात रोग आणि कर्ज वाढू शकते. नंबर दोन, मोफत सुई. वास्तुशास्त्रानुसार फुकटात मिळालेल्या सुईचा वापर कधीच करू नये. फुकटात सुई घेतल्यास नकारात्मक ऊर्जा वाढते आणि घरातील लोकांमधील प्रेमाचे संबंध बिघडतात. हे तुमच्या वैवाहिक जीवनावर आणि आर्थिक स्थितीवर वाईट परिणाम करू शकते. उत्तम हेच की बाजारातून नवीन सुई खरेदी करूनच वापरावी. नंबर तीन, मोफत रुमाल. चुकूनही फुकटात मिळालेला रुमाल वापरू नये. असं मानलं जातं की रुमाल जर फुकटात घेतला आणि वापरला तर लोकांमध्ये मतभेद, मनमुटाव आणि वादविवाद वाढतात. त्यामुळे कधीही इतरांचा रुमाल मागून वापरू नये आणि स्वतःचाही कुणाला देऊ नये. या दोन्ही गोष्टी शनिदेवाशी जोडल्या जातात. नंबर चार, मोफत लोखंड आणि तेल. असंही मानलं जातं की लोखंड किंवा तेल हे फुकटात वापरणे हे जीवनात विपरीत परिणामांना आमंत्रण देते. दानात घेतलेल्या लोखंडामुळे घरात दरिद्रता येते, तर मागवलेले तेल आर्थिक आघाडीवर माणसाला कमजोर बनवते. तुम्ही पैशांसाठी मोहताज होऊ शकता, त्यामुळे या गोष्टी कधीच मागून वापरू नयेत. मित्रांनो, या सर्व वास्तुशास्त्रीय मार्गदर्शनाचा उद्देश केवळ जीवनात सकारात्मक ऊर्जा निर्माण करणे, मानसिक शांतता मिळवणे आणि आर्थिक समृद्धीकडे वाटचाल करणे हाच आहे. जेव्हा आपण आपल्या घरात शिस्त, स्वच्छता आणि सकारात्मक सवयींचा अवलंब करतो, तेव्हा निसर्ग आपोआपच आपल्यावर कृपा करतो. घर म्हणजे केवळ चार भिंतींचं बांधकाम नाहीये, तर ती एक ऊर्जेची जागा आहे, जिथे प्रेम, आदर, भक्ती आणि शुद्ध विचारांची वस्ती असेल तिथे लक्ष्मी माता निश्चितच वास करते. चला तर मग आजपासूनच आपल्या घरातील दोष दूर करून सुखसमृद्धीच्या दिशेनं पहिलं पाऊल टाकूया. स्वच्छ घर, सकारात्मक विचार आणि भक्तिपूर्ण जीवन हाच खरा वास्तुशास्त्राचा मंत्र आहे. आपल्या आयुष्यात समाधान, आनंद आणि लक्ष्मी मातेचा सर्व काळ वास राहो हीच शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.